हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि मयंक अजून झोपलाच आहे. हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर इथं मी कपूरदानीमध्ये कपूर तर टाकलं, पण आमच्या इकडं गुरुवारी पाणी बी राहत नाही आणि लाईट बी राहत नाही. तर माझी तर आंघोळ झाली ती, मयंकला तेवढं होतं तेवढं पाणी आंघोळीला ठेवून दिलं. इकडे दूधसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. पाण्याचा आणि लाईटचा मोकार प्रॉब्लेम आहे बाबा. तर बघू शकता इकडं मयंक झोपलेला आहे. चादर मी ते धुवायला टाकली दुसरी. ही चादर जरा फाटकी अपुरी पडते, त्यामुळे मी दुसरी बेडशीटसुद्धा मागवलेली आहे. तर मयंक झोपलेला आहे. 11 वाजले तरी उठायचं नाव घेत नाही बाबा. म्हणून म्हणलं चला आता तो झोपलाय तोपर्यंत आवरावा आपलं, एका तासात त्याचं पण आवरतं. पाणी तर ठेवलं आहे त्याला आंघोळीला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर आज मी साडी घातली, कशी दिसते मला नक्कीच सांगा. खूप दिवसानंतर मी साडी घातलेली आहे. काही नाही, विशेष काहीच नाही आहे, फक्त साडी घालू वाटली म्हणून घातली. तर ही साडी मला प्रमोशनला आली होती, आता हिला जवळजवळ 2 वर्ष होतील असं मला वाटतंय. तर कशी दिसती, शोभते का मला साडी, नक्की सांगा. साडी घालायला सुरुवात करते मी आता. आता काय म्हणतात त्याला, कारभारीन बाई बनायचे. <laughs> तर जाऊ द्या, अशीच मजा करते मी. अशी साडी घातली, मला काय विशेष नाही, गुरुवार आहे, उपास आहे. चला म्हणलं छान साडी घालून बघावं, किती दिवस झाले साडी घातली नाही. विशेष काहीच नाही, साडी घालण्यामागचं कारण सहज घालू वाटली त्यामुळे घातली. तर कशी दिसते मला नक्कीच सांगा. आज तर मला असं वाटायला लागलं, लय वय वाटायला लागलं बाई माझं, असं वाटतंय लय वयस्कर बाई दिसायला लागली मी साडी घालून. पण तुम्हाला माहिती आहे माझं वय, सांगायची गरज नाही. तर चला मग <clears throat> आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अजून मयंक शेठ झोपलेले आहेत, तर मी आज आता बनवणार आहे साबुदाणा. तर हे साबुदाणा मी असं मस्तपैकी भिजत घातलेला, रात्री भिजलेला आहे मस्तपैकी आणि एकदम असं म्हणजे सुटसुटा भिजलेला आहे बघा. त्यामुळं जरा व्यवस्थित होतो तो एकदम सुट्टा सुट्टा, आणि मला असं सुट्टा सुट्टा साबुदाणा आवडतो. तर चला मग आज काय विशेष बघू, कसा दिवस जातोय कसा नाही, बोलू आपण बाकीच्या विषयावर नंतर. पण आता तोपर्यंत पहिले मी साबुदाणा वगैरे करून घेते, याचा आवरून देते, याला सोडते, मग कामं आवरते, मग तुम्हाला बोलते, मग व्हिडिओ फिडिओचे कामं हे ते आपलं चालूच असतं. तर चला, भरपूर जणांना काही प्रश्न पडलेले आहेत, देऊ उत्तर आपण हळूहळू देऊ. सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. आता कोणाच्या आपल्याला लेण्या देण्यात राहायचं नाही, कोणाशी वाद घालत बसायचे नाही.
आपल्या आपल्या मार्गाने जायचं. आता फक्त आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी व्हिडिओ काढायचे, नॉर्मल, गरज नाही आहे. हे बघा, आई शपथ, हे बघा कसलं एकदम सुट्टं सुट्टं. हे बघा, असा साबुदाणा असला ना तर मग खायला जरा व्यवस्थित वाटते. ते चिपचिप मला आवडत नाही अजिबात. तर चला मग आता करते मी साबुदाणा, बोलू आपण थोड्या वेळाने, तर तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ गुरुवारचा आहे आणि मी सगळे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत, त्यामुळे अपलोड तर नक्की करणार आहे. त्याच्यामध्ये मी काही पण बोलली का असो ना, पण जेवढे व्हिडिओ आहेत पेंडिंग ते तर मी अपलोडच करणार आहे, तर समजून घ्या प्लीज. इथं मी साबुदाणा केलेला होता गुरुवारी आणि साबुदाणा मला असाच सुट्टा सुट्टा आवडतो आणि मेन म्हणजे साबुदाण्यामध्ये लाल तिखट मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी मिरच्या वापरत असते. तर अशा पद्धतीने साबुदाणा केला. याच्या अगोदर पण तुम्ही भरपूर वेळेस रेसिपी बघितलेली आहे, त्यामुळे रेसिपी नाही दाखवली. तर मी सर्वात अगोदर तेलामध्ये बटाटे, मिरची टाकली, त्यानंतर साबुदाणा टाकून, शेंगदाण्याचा कूट टाकून, मीठ टाकून अशा पद्धतीने परतवलेला आहे. तर साबुदाणा तयार आहे. फ्रेंड्स, welcome back. आवरलं आमचं, चाललो आम्ही शाळेमध्ये. मयंक इकडं दूध पितोय, नको <laughs> आवरा. हे बनाना खाऊन घ्या. आणि टिफिन पॅक झालेला आहे इकडं मयंकचा. हे बघा, मयंकच्या टिफिनला साबुदाणाच दिला आहे दोन्ही डब्यामध्ये आज. तर महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगायची होती.
चमचा.
चम्मच बी लागतो का तुला?
खायला.
आवरलं मग, सॉक्स घातले ना, ते घे बनाना खाऊन. तर चला, आता टिफिन पॅक झाला. एक गोष्ट सांगायची होती पण नंतर सांगते तुम्हाला. तर कशी दिसते साडी? आता ही साडी घालून गाडी चालवता आली पाहिजे बाबा, मला अवघड झालं.
मी सांगितलं तुला.
धन्यवाद. चला मग फ्रेंड्स, तर एक ताई म्हणत होते की म्हणे, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी ते चैनी दाखवल्या ना पायातल्या पट्ट्या केलेल्या, तर ते ताई म्हणे एवढं काही मोठं नाही केलं, मला वाटलं काहीतरी मोठं असेल आणि चांदीच्या रिंगा केल्या होय, मला वाटलं सोन्याच्या असतील. तर तुम्हाला सांगू का ताई कसं असतं, छोटे छोटे स्वप्नांमध्ये आनंदी व्हायचं असतं आणि छोटे छोटे स्वप्न हेच आमच्यासाठी खूप मोठे मोठे स्वप्न आहेत. आणि मी विचार पण केला नव्हता की म्हणजे कधी, म्हणजे माझी खूप दिवसाची इच्छा होती चांदीचे पायपट्ट्या, पण मला वाटलंसुद्धा नव्हतं की कधी होतील म्हणून भविष्यात बी. पण मी ते केले, मनावर घेतलं, केले आणि झाले ते. तर आमच्यासाठी हा आनंद खूप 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 मोठा आहे, ते शब्दात व्यक्त करू शकत नाही. छोट्या छोट्या आनंदामध्ये आम्ही आनंदी होतो. अमीर लोकांचं काय आहे, ते करोड रुपयाचं जरी घेतील तरी त्यांना खूप छोटं वाटतं, एवढं विशेष वाटत नाही. तर तसं आमच्यासाठी ते करोडोचं म्हणजे बापरे, मग तर विचारूच नका तुम्हाला काय आमचा आनंद कुठं राहील तुम्हाला सांगूच शकत नाही. तर आम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी होतो, कारण त्याच्यामध्येच खरा आनंद आहे. आणि ज्याला भेटते त्याला कदर नसते, ज्याला नाही भेटत त्याला कदर असते म्हणतात, तशी गोष्ट आहे. मला वाटलं पण नव्हतं, त्यामुळे मी एवढी आनंदी झाली. बाकी काही विशेष नाही. राहिली गोष्ट हे चांदीच्या रिंगा वगैरे, म्हणजे हातातली अंगठी वगैरे, तर हे चांदीचीच मला आवडते, सोन्याची नाही आवडत. आणि जेव्हा येईल आपले दिवस तेव्हा आपण सोन्याची पण करू, असा काही विषय नाही आहे. ठीक आहे, सध्या छोट्या छोट्या गोष्टीमध्येच आनंद मानायला पाहिजे असं मला वाटतंय. बाकी आवडणार आहे बाबा, याची बॅग पॅक नाही झाली अजून, म्हणून मी थांबली. म्हणून म्हणलं चला थोडंसं बडबड करावं. comment वाचली मी, तर खूप जणं काय काय गेस करत आहेत, तर गेस करू नका. त्या व्यक्तीला नाही आवडत सोशल मीडियावर, त्यामुळे मग मी जास्त नाही काही विषय घेणार किंवा सांगणार. जेव्हा करेल तेव्हा दिसेलच. फक्त एवढं आहे की असं दाखवू नाही शकणार. नाही आवडत तर कशाला उगाच बळजबरी. चला मग निघते आता. आली मी मयंकला सोडून आणि एकदम भयंकर जोरात पाऊस चालू झाला. मग आली, सगळे कपडे काढले, घरामध्ये वाळत घातले. आता बघा मोसम कसा झाला आहे.
बरं झालं बाबा लवकर मयंकला सोडून आली. आणि इकडे बघा पाऊस चालू झाला, तर लय जोराचा पाऊस चालू आहे आज, पूर्ण फुल पावसाचं वातावरण आहे मस्तपैकी. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का मला नक्कीच सांगा. आणि इकडे मग मी साबुदाणा बनवलेला होता, माझा उपवास होता, मयंकला सोडून आली त्याच्यानंतर मग मी साबुदाणा खाल्ला. तर या तुम्ही पण साबुदाणा खायला. थोडंसं गरम करून घेतलं ते, म्हणजे गरम गरमच साबुदाणा छान वाटतं, त्यामुळे मग मी परत गरम करून घेतला. तर आपण किती मोकळं मोकळं करा ना, तर काय माहिती आहे साबुदाण्याला काय होते, असलं तेलच सुटून जरा ते चिपचिप होतंच. तर तरी पण मग मी व्यवस्थित गरम वगैरे करून घेतला साबुदाणा आणि मग नंतर साबुदाणा वगैरे खाऊन घेतला.
तर तुम्हाला एक गोष्ट मला अशी सांगायची होती, सांगायला नाही पाहिजे पण सांगून देते. तर मयंकच्या पप्पाचा कधी मधी कधी मधी फोन येत असतो, कधी तरी एखाद वेळेस मयंकसोबत बोलायला. मग माझ्यासोबत दोन शब्द म्हणजे असंच नाही का, हां मयंककडे दे एवढंच तेवढंच. तर आज जरा वेगळाच प्रकार झाला, सांगायला नाही पाहिजे पण मला वाटते असं, माझ्या मनातलं व्यक्त करावं वाटलं त्यामुळे व्यक्त करते. कसं आहे ना, जोपर्यंत एखादा व्यक्ती आपल्याजवळ असतो ना त्याची किंमत नसते, तो आयुष्यातून निघून गेला आणि मग तरी किंमत नसते, पण त्याच्या आयुष्यात कोणीतरी आल्यावर मग किंमत कळते, अरे हां आपण गमावलं चांगला व्यक्ती, असं होते. तर तसंच काहीतरी मला प्रकार दिसतोय आता. I think मयंकचे पप्पा सगळी माझे व्हिडिओ बघतेत, लाईव्ह बघतेत, इन्स्टावर बी बघतेत, स्टेटस बी बघतेत, असं वाटतंय मला.
फ्रेंड्स मधीच फोन आला आणि फोनवर बोलत बसली. नंतर पार्सल पण आला, तर पार्सल घ्यायला गेली होती. हे बघा पार्सल आणलेलं आहे.
तर फ्रेंड्स मी बेडशीट घेतली होती मीशोवरून, तर ती बेडशीट कशी दिसते ना मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही, कारण थोडंसं मला असं वाटतंय की हे बघा कशी दिसते. हे साईड साईडने जे व्हाईट कलर दिसतोय ना, ते पिंक कलर ठीक आहे, पण जे व्हाईट कलर दिसतोय ना साईडने ते लवकर खराब होण्यासारखं आहे, म्हणजे सारखं 2-3 दिवसाला धुवायला काढायला लागत जाईल. आणि उशा तर एकदमच वाईट आहेत, त्यामुळे तर ते आपलं झोपल्यावर तेल वगैरे डोक्याचं लागतो. तर मला असं वाटतंय की वापस करावं का दुसरं घ्यावं का, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता कशी आहे बेडशीट, आवडली का तुम्हाला. आणि काय झालं, ती एक बेडशीट ऑलरेडी आहे माझ्याकडे, तर ती एकच आहे, मग ती धुवायला काढली का ती दुसरी फाटलीवर टाकावं लागते, मग ते व्यवस्थित नाही वाटत, त्याच्यामुळे बेडशीट पाहिजे होतं. पण एकदम कापड वगैरे भारी आहे, स्वस्तात मस्त भेटलेली आहे, लय काही महाग नाही आहे, कापड एवढा भारी आहे ना विचारूच नका. हे पहा एकदम तुम्हाला कळतच असेल व्हिडिओमधून, एकदम जाड असं कापड आहे आणि पूर्ण सगळीकडून लेस आहे तिला, स्ट्रेचेबल काय म्हणतात त्याला ते, तुम्हाला येत असेल बघा, काय म्हणतात, इलॅस्टिक, हा इलॅस्टिक म्हणतात बघा. तर हे पूर्ण अशी इलॅस्टिक आहे, ते गादीमध्ये असे दाबून घ्यायला चारी साईडने इलॅस्टिक आहे हिला. तर कशी वाटती कमेंटमध्ये सांगा की वापस करायला पाहिजे असं बी सांगा मला. ते एक मी गादीचा कवर मागवला होता तर ते वापस करून टाकला. तर करा मग पटापटा comment. अजून काम आवरले नाही, बसली होती जरा, महत्त्वाचा विषय होता चालू, महत्त्वाचा विषय बाकी तुम्हाला माहिती आहे. तर योग्य त्या गोष्टी योग्य त्या वेळेवर शेअर करणं योग्य राहील असं मला वाटतं, त्यामुळे मी जास्त काही शेअर नाही करत आहे. हां, फक्त एवढं आहे की तो व्यक्ती माझा फ्रेंड होता आधी आणि असंच नॉर्मल बोलणं होतं, जास्त काही म्हणजे एवढा विषय नव्हता. पण मग ते काय असं काय माहिती त्याच्या मनात काय आलं, मला त्याने मागणी घातल्यावर माझ्याही मनात मी होकार देऊन टाकला. कारण काय कसं आहे, कोणाशी करायचंच आहे आणि एकतर आपला विश्वास कोणावरच बसत नाही. मग हा व्यक्ती विश्वासातला आहे, माहिती आहे, त्याच्यामुळे एवढं काही वाटलं नाही मला. पण मग शक्यतो अजूनही काय म्हणतात त्याला, चौकशी करणं गरजेचं आहे सगळ्या गोष्टी. कारण काय, आगीतून उठून फुफाट्यात नको पडायला, नाहीतर जसं चाललं आहे तसं तर व्यवस्थितच चाललं आहे माझं. लग्न करायचं आणि मग बोंबलत बसायचं अशी वेळ नको यायला, त्याच्यामुळे जरासा टाईम घेतला आहे, बाकी काही नाही. करायला उद्याच करील, पण नाही म्हणलं 4-6 महिने वर्षभर तरी वेळ घ्यावा असं मला वाटतं आहे. त्यामुळे आणि तुम्हाला तर माहीतच आहे, जी माझी यूट्यूब फॅमिली आहे की माझ्या मनामध्ये कोणत्या गोष्टी अशा राहत नाहीत, लगेच मी माझा आनंद व्यक्त करते आणि तुम्हीच आहात ना सगळं दुःख सुख व्यक्त करायला, त्याच्यामुळे मग मी करते माझ्या मनातलं. पण मग काही काही लोकं चांगले राहतात, सगळेच चांगले राहतात असे पण नाही, काही काही लोकं खूपच वाईट राहतात, जेलेसी फील करणारे, कोणाला काय कोणाला काय वाटतं, येऊन काही comment करून जातात, त्याच्यामुळे पण नको वाटतं शेअर करायचं. पण मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करायला जाते, पण भलतेच लोकं येऊन इथं हे करतात. तर असू द्या, शेवटी चांगल्याचं चांगलंच होतं आहे आणि देव पण आपली परीक्षा पाहतो, त्यामुळे योग्य त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणतो. तर चला मग, कसं वाटतं हा बेडशीट एकदा मला परत सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता. बाकी कोणाला प्राईस पाहिजे असेल, त्याची लिंक पाहिजे असेल तर मी देऊन देईल, तुम्ही मला याच्यावर DM करा, सॉरी comment करा. बोलते तुम्हाला थोड्या वेळाने, लक्ष माझं <laughs> दुसरीकडे, व्हिडिओ बनवण्याची इच्छा नाही असं होतं आहे मग. तर एकदा रिलॅक्स फ्री झाली की मग करते. मयंकच्या चॅनलवर पण पार्ट 4 पार्ट 7 टाकायचं आहे, तर ते माझ्या पद्धतीने टाकणार आहे आता इथून पुढं, कारण मला तरी वाटत नाही योग्य की आता माझी स्टोरी मला सांगायला पाहिजे. जे भोगून झालेलं आहे ते मी भोगलेलंच आहे, ते सांगून आता काय उपयोग होणार आहे. तर नवीन आयुष्याची सुरुवात नवीन प्रकारे करायला पाहिजे आणि चांगलं आयुष्य जगायला पाहिजे, सगळे टेन्शन सगळं काही दूर सोडून खुशाल चांगली जिंदगी जगायला पाहिजे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मी जर ते मागचं मागचं काढत बसली, बोलत बसली तर त्याच्याने पण निगेटिव्हिटी येऊ शकते.
त्यामुळं जरा वेगळ्या पद्धतीने शॉर्टकटमध्ये लवकर संपवण्याचा प्रयत्न करेल माझी स्टोरी. तर तुम्ही तिकडं माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, भेटू तिकडं आपण. तर चला आता थोड्या वेळाने बोलते, माझे कामं वगैरे आवरायचेत. इव्हिनिंग, या चहा प्यायला. आज गुरुवार आहे, माझा उपवास आणि सारखी सारखी भूक लागते. साबुदाण्याने काही पोट भरत नाही आणि ते चहा पिलं की मग भूक लागत नाही, असा विषय आहे.
तुमचा आता उपास.
तर चहा ठेवलेला आहे आणि कामं पण पडलेले आहेत माझे. मयंकला घेऊन आली शाळेतून, कामं केले नाहीत अजून. पाण्याचा प्रॉब्लेम, आज गुरुवार आहे, पाणी नसतो आणि डोकं दुखत होतं, बोर होते, आज दिवसच बोर गेला आहे सगळा. तर सध्या आहे ना यूट्यूबवर माझ्या नावाचा चांगला डंका चाललेला आहे असं वाटतंय मला. म्हणजे एवढं यूट्यूबवर माझ्या नावाचा एवढा डंका चाललेला आहे की यांना असं वाटते की बस करिश्मा आता हरली पाहिजे, रडली पाहिजे, खचली पाहिजे. पण तुमच्या माहितीसाठी सांगते भुरट्यांनो, एवढंसं बी काही हे करू शकणार नाही तुम्ही लोक. एवढं बी मला असं एवढा बी फरक दिसणार नाही तुमच्या असल्या भुकण्यावरून माझ्यामध्ये की स्वतःला त्रास करून घेईल मी किंवा असं काही वाटत असेल ना, तर तुमचं तुमच्यापर्यंत राहू द्या. तुमचा गैरसमज तुम्हालाच मुबारक हो. मस्तपैकी गरम गरम चहा पिते, कामं आवरते, मग काय आपला स्वयंपाक वगैरे करायचं. आज काय गुरुवार, काय स्पेशल बघू आणि मग काय लाईव्ह यायचं झालं. मग अशा पद्धती गेला आजचा दिवस, बोरच गेलेला आहे जरा. तर या मग चहा प्यायला, बोलते थोड्या वेळाने. आवरलं माझं आता शिक सगळा. हा अवतार कसा झाला बाई, कोण म्हणाल किती कष्टाला गेलती, असला अवतार झाला माझा. तर बघा इकडं भांडे बिंडे घासून ठेवले, किचन ओटा आवरला, त्यानंतर स्वयंपाक बी झालेला आहे माझा. आणि इकडं आमचा बेडशीट बघा रात्रीचा कसा दिसतोय. कुदू नको रे बाबा त्याच्यावर. तर आमचा बेडशीट जरा चेंज केली, हे व्हाईटवालं इकडून होतं, मग ते तिकडून केलं, म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीने टाकलं. आता कसं दिसतोय मला सांगा. या वॉलपेपरचं काहीतरी नियोजन लावायचं आहे.
भेटेल ना त्याच म्हणून.
सेम टू सेम भेटला तर ठीक आहे, नाही तर मग लय अवघड आहे, दुसरं चिटकवायला एकदम विचित्र दिसणार आहे ते, त्यामुळं नको. आता आज उपवास होता माझा गुरुवार, वरण भात केलेला आहे. आता वरणला मस्त फोडणी देते आणि मग काय लाईव्हचं पण टायमिंग होतं आहे. तर आजपासून मी आहे ना 10 वाजता बरोबर रोज रात्री 10 वाजता लाईव्हचं टायमिंग ठेवलेलं आहे. 9 वाजतापर्यंत माझं काही आवरत नाही, काही ना काही धांदल धांदल चालू असते आणि घाई गडबडीत जेवता जेवता कधी कसं लाईव्ह यावं लागतं. त्यामुळं मी रोज रात्री 10 वाजताचा टायमिंग ठेवलेला आहे लाईव्हचा, जेणेकरून सगळे कामं निपटून व्यवस्थित याला मी झोपवून मग रात्रीचं लाईव्ह, कारण जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत हा झोपत नाही, मग याला झोपवून मग रात्रीचं लाईव्ह आलेलं मला परवडत जाईल असं वाटतंय. तर बरोबर आहे ना, कम्फर्टेबल आहे ना तुम्हाला लाईव्हचं टायमिंग? तर असू द्या, नसला तरी बी मी 10 वाजताच येत जाईल. काय करू आता, मला माझं बी तर बघावं लागणार ना. असं सगळ्यांचा विचार केला तर माझा विचार कोण करणार सांगा बरं. तर चला आता मी इकडं वरण फ्राय करते, वरण फोडणी देते, सॉरी हां, वरण फोडणी देते, बोलू थोड्या वेळाने. फ्रेंड झाला स्वयंपाक, बसली आता निवांत.
फोडणी म्हणजे वरणाची फोडणी झाली. आता तेवढं वरण उकळलं की मग जेवण करणार, मग लाईव्हला येणार. बसले आता निवांत. सर्दी झाली बाबा, डोकं दुखायला लागलं. तर चला व्हिडिओ एंड करू आपण, परत माझ्या लक्षात राहत नाही. तर त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगते. मला असं वाटते आता मला माझ्यामध्ये खूप बदल आणावा लागणार आहे, खूप म्हणजे अतिप्रमाणात खूप चेंजेस करावे लागणार आहेत. त्याला कारण तेच, हा जे तुम्ही समजलं तेच. कारण पुढच्या व्यक्तीलाही असं नको वाटायला की आपण चुकी केली वगैरे. आली वेळ तर मी भविष्यात यूट्यूब पण सोडणार आहे बरं का, जे आहे ते सांगून देते. जर सगळं काही व्यवस्थित झालं ना माझं, मी यूट्यूब पण सोडून देणार आहे. यूट्यूबच्या लय डोक्याला बाजार उठायचं, डोक्याला ताण राहतो. तर यूट्यूब सोडायचा विचार आहे माझा, त्यामुळे एवढं काही मी विषय घेत नाही. पण मग यूट्यूब सोडून पण वेगळं काहीतरी करिअर मी नक्की करणार, विषयच नाही आहे. तर हे कुठं डोक्याला डोकं उटाळी करून घ्यायची आणि त्या व्यक्तीला नाहीच आवडत ते सगळं, म्हणजे हे बघतसुद्धा नाही किंवा काही माहीत नाही, किंवा मी एवढं सांगितलं यूट्यूबला चॅनल आहे तरी बघत नाही, फक्त तेवढं इन्स्टावर बोलणार तेवढंच. तर मलाही खूप चेंजेस आणावं लागणार आहेत. मला आता कोणाच्या राड्यात भानगडीत लपड्यात पडायचं नाही. हे यूट्यूबच्या बायका रिकाम्या, यांना एवढंच काम आहे, याच्याशी भांड त्याच्याशी भांड, भांडल्याशिवाय यांना व्ह्यूज पडत नाही, भांडल्याशिवाय काय होत नाही. पण माझं जिथं अधिकार मला गाजवायला पाहिजे होता तिथं मी गाजवला. पण काय नाही, पुढचा व्यक्ती भिकारचोट आहे, त्यामुळे विषयच नाही, त्याच्या मागं लागून काहीच फायदा नाही. त्याचाही विषय कट पूर्णपणे, कारण तो व्यक्ती आपल्याला आयुष्यभर सांभाळण्यापेक्षा तो आपल्याच भरोश्यावर बसून खाणारा होता. त्यामुळं काही अर्थ नाही त्या व्यक्तीचा विचार करून. त्याला स्वतःचे घरचे दारचे वैतागले टाकून दिलं तर आपण विचार करून काय करणार आहे. आपण पण विचार केला, असं नाही की नाही, पण मग लई सुधरवण्याचे प्रयत्न केले, भरपूर काही केलं, पण पुढच्या व्यक्तीला जर आपली कदरच नव्हती तर अशा ठिकाणी आपण थुकायचं बी नसतं. जिथं आपली इज्जत नाही, जिथं आपली कदर नाही, जिथं आपली गरज नाही, तिथं पाय पण ठेवायचं नाही. आणि मी तेच केलं. पुढच्या व्यक्तीला आपली अजिबात व्हॅल्यू नव्हती, ते मला माझ्या बड्डेच्या टायमिंगलाच कळलं. कारण ज्यावेळेस त्या व्यक्तीचा बड्डे होता त्यावेळेस मी किती काय केलं, जेव्हा की माझ्याजवळ एक रुपयासुद्धा नव्हता. पण हा लय बोलतो ना माझे मित्र इकडं तिकडं दुनियाभराचं मोठं मोठं फेकतो. मग याला वेळेवर कोणी 10 रुपये 1 रुपयासुद्धा माझ्या बड्डेला 1 रुपया, 1 रुपयाची चॉकलेट जरी दिली असती का हीच माझी लायकी, तरी मी आनंदी झाली असती. पण अक्षरशः या व्यक्तीला 1 रुपयासुद्धा कोणी उधारी देऊ शकला नाही, म्हणजे काय त्याची लायकी असेल. आणि समजा बायचान्स भविष्यात असं होऊ नये, पण काही कमी जास्त झाला आणि दवाखान्यात याला लाख 10 लाख भरायची वेळ आली, तर मग यांनी काय केलं असतं, मरू दिलं असतं.
त्यामुळे अशा व्यक्तीच्या हातात आपलं आयुष्य देऊन काही अर्थ नाही आहे की जो फक्त स्वतःचा स्वार्थ बघतो. त्याला स्वतःसाठी भरपूर पैसे, लोकांचे लुटणार, खाणार पिणार, ऐश करणार, स्वतःसाठी भरपूर पैसे. पण माझ्यासाठी म्हणलं ना तर 1 रुपया नसायचा, माझ्या जीवावर बसून खायचा. मग काय अर्थ आहे अशा व्यक्तीला आयुष्यात ठेवून? मनातून बी, डोक्यातून बी आणि सगळीकडून आता काढून टाकलेलं आहे. आता त्या दलिंद्रीचं नाव बी नको आणि काही विषय बी नको. कारण कसं आहे, आपण आयुष्यात नवीन सुरुवात करायला चाललो ना तर ही दलिंद्री घेऊन नाही जायचं. म्हणजे पास्ट विसरलं तरच आपण फ्युचर चांगल्या पद्धतीने जगू शकतो. तर ही दलिंद्री गेली, चांगलं झालं. जोपर्यंत आपल्या आयुष्यातून वाईट लोकं जात नाही तोपर्यंत चांगले लोकं येत नाही म्हणतात. आता खूप जण मला काही भरपूर म्हणजे माहिती विचारत आहेत पुढच्या व्यक्तीबद्दल, तर मी आत्ताच तुम्हाला काही माहिती नाही देऊ शकत, पण योग्य ती वेळ आल्यावर माहिती देईल. आली वेळ तर त्यावेळेस मी यूट्यूब सोडील, पण माहिती देऊन सोडेन की मी खुश आहे, कुठे सेटल झाली, काय झालं काय नाही. आणि हे यूट्यूब सोडून पण बाहेर करिअर मी ज्यामध्ये करणार आहे तेही तुम्हाला दाखवणार, सांगणार. ठीक आहे, तर काही काळजी करू नका, सगळं काही चांगलंच होणार. आतापर्यंत बस झालं, बस बस, लय भोगलं बाबा, लय त्रास काढला आयुष्यात. आता कुठंतरी सुखाचे दिवस येतील किंवा आले म्हणावा. तर मला कोणाच्या भानगडीत पडायचं नाही. होईल तेवढं सगळ्यांशी गोड बोलून, कोण कोणासाठी म्हणजे कोण कोणाचं नेत नसतं नाही का असं म्हणतात. त्यामुळे सगळ्यांशी हसून खेळून गोड बोलून राहा. बाकी काय ज्याचे त्याचे कर्म नाही का. तर चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, comment करा. अजून तुम्हाला काही राय द्यायची असेल ना, म्हणजे सजेशन काही द्यायचं असेल मला कमेंटमध्ये, एक आपली बहीण म्हणून, किंवा तुम्ही एवढे चाहते आहात, आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर तुम्हाला जर काही सजेशन देऊ वाटलं तर ते तुम्ही कमेंटमार्फत देऊ शकता. त्यामध्ये मी नक्की विचार करेल. ठीक आहे, बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.